नमस्कार, Uma's kitchen मध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण करतोय पोह्यांचे पळी पापड. हे करायला खूप सोपे आहेत, कमी मेहनत लागते, झटपट तयार होतात व खूप पातळ बनतात. अगदी तोंडात टाकली की विरघळतात. वाळवणाच्या रेसिपीमधली ही अगदी सोपी आणि कोणालाही जमेल अशी ही रेसिपी. चला तर मग आता लगेच बनवायला सुरुवात करूया. इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहे. आपण जे कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये टाकून घेऊया. पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी हे पाणी टाकून घेऊया आणि ते फिरवून घेऊया. बारीक असं करून घेऊयात. आता मी हे मिक्सरमधून असं फिरवून घेतलेत. हे बारीक असं वाटून घेतले. शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे आणि जर बारीक झालेले नसेल तर अजून अर्धा कप यामध्ये तुम्ही पाणी टाकून अजून एकदा फिरवून घेऊ शकता आणि या प्रकारे बारीक हे करू शकता. छान पातळ असं मिश्रण हे तयार झाले, तुम्ही पाहू शकता. आता ते एका मोठ्या भांड्यामध्ये मी ते काढून घेते. ज्या वाटीने आपण पोहे घेतलेले त्याच वाटीने आपण 1 वाटी यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. चांगलं असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच पापड खारे ते टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घ्यायचं. अर्धा चम्मच मीठ येथे मी टाकून घेतले आणि चांगलं असं ते अजून एकदा आपण मिक्स करून घेऊयात. अजून 1 वाटी पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. आपण टोटल 3 वाट्या पाणी टाकून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामधून पोहे फिरवताना 1 वाटी हे पाणी टाकून घेतले. त्यानंतर पोह्यांचे बारीक असं मिश्रण भांड्यामध्ये काढल्यानंतर 1 वाटी पाणी टाकले आणि मीठ आणि पापड खार टाकल्यानंतर 1 वाटी अजून आपण पाणी घेतले. टोटल आपण 3 वाट्या पाणी येथे वापरलेले आहे. हे मोठ्या पळीने चांगलं असं आता सर्व मिक्स करून घ्यायचं. मीठ हे सर्वीकडे फिरवून घ्यायचं. गॅस चालू करून गॅसवर मी कढई ठेवून घेतली. गॅस येथे मी अगोदर हाय हीटवर ठेवले. कढई हे गरम झालं तर गॅसची फ्लेम हे स्लो ठेवायचे आहे. त्यानंतर हे सर्व या कढईमध्ये टाकून घ्यायचं.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये जिरे, तीळ, चिली फ्लेक्स घालू शकता. आता हे आपल्याला सतत असं या प्रकारे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळाशी चिटकणार नाही, लागणार नाही आणि कढईला खाली करपणार देखील नाही. पापड बनवताना पाण्याचे प्रमाण अगदी परफेक्ट असलं पाहिजे, तेव्हाच आपले पापड हे छान असे होतात आणि छान असे तेलामध्ये फुलतात. म्हणून एक वाटी पोह्याला 3 वाटी पाणी मी येथे परफेक्ट प्रमाण घेतलेले आहे. नाहीतर तुम्ही ज्या भांड्याने पोहे घेता त्याच भांड्याने 3 पट हे पाणी टाकून घ्यायचं. पोह्याचं पीठ आपण थंड पाण्यामध्येच मिक्स करून घेतलं, कारण गरम पाण्यामध्ये पीठ घातलं तर गोळे होण्याची शक्यता असते. म्हणून गॅसवर ठेवण्याआधी पाण्यामध्ये पीठ हे मिक्स करून घ्यायचं आणि मग शिजवायला ठेवायचं. आता मात्र उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पीठ हे पळीने सतत हलवायचे, नाहीतर बुडाला लागण्याची शक्यता असते. हे शिजायला आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागतात. हे पापड खूप झटपट बनवून तयार होतात. याला अजिबात पूर्वतयारी लागत नाही. पोहे मिक्सरमधून काढलं, त्याला शिजवलं, लगेच तुम्ही पापड घालू शकता. पोहे आधी भट्टीत भाजलेले असतात आणि आपण लगेच शिजून घेतो, त्यामुळे हे खूप हलके आणि चवीला खुसखुशीत लागतात. मिश्रण हे बनवून तयार झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि लगेचच पापड टाकायला सुरुवात करूया. पळीमध्ये पीठ घेऊन असं पसरायचं, तो आपोआप पसरतो. त्याला फार असं पसरवायचं नाही, चमच्यानं थोडंसं टाकून आपल्याला थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर दिसताना जर पापड हे जाड दिसत असेल तर वाळल्यानंतर ते अगदी पातळ असं होतात, त्यामुळे पापड थोडे जाडच घालायचे. येथे मी सर्व पापड हे घालून घेतले. मी एक दिवस फॅनच्या हवेखाली पापड हे ठेवते. दुसऱ्या दिवशी हे पापड मी उन्हात वाळवण्यासाठी ठेवते. उन्हात हे वाळवल्यानंतर दोन्ही बाजूंनी हे पापड आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. आपले पापड छान असं वाळलेले आहेत. थोडा वेळ पंख्याखाली मी याला घरातच ठेवलेलं होतं, तर नंतर उन्हात याला मी एक दिवस उलटसुलट करून वाळवून घेतलं. खूप पातळ असा झालेला आहे पापड.
तर चला आता आपण हे पापड तळून पाहूयात. गॅसवर कढईमध्ये मी तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेले होते. तेल हे गरम झालं तर एक पापड मी त्यामध्ये टाकते. अशा प्रकारे पापड हे फुलवून घेते. पापड छान असे खुसखुशीत अगदी तोंडात टाकल असा विरघळेल असा हा आपण पोह्यांचे पळी पापड बनवलेले आहेत. मिक्सरमधून पोहे हे फिरवताना एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आणि 15 मिनटं पिठाला चांगलं असं शिजवायचं आणि पापड घालताना थोडा असा जाडच घालायचा. यावर्षी या पद्धतीने तुम्ही पापड हे जरूर ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.